त्याने करकरून ब्रेक दाबला. सीटबेल्ट होता म्हणून, नाहीतर स्टेअरिंगवर आदळला असता. रात्रीचे साडेअकरा वाजून गेलेले. त्यात ऑफिसपासून ते घरापर्यंतचा दीड दोन तासाचा तो रस्ता अगदीच एकाकी, आडवळणाचा. दिवसा तुरळक रहदारी आणि रात्री तर अगदीच सामसूम. गर्द हिरव्या झाडांच्या दाटीने सजलेला तिन्ही त्रिकाळ शीतल रस्ता होता तो. कितीही प्रखर ऊन असलं तरी या रस्त्यावर मात्र सतत सावली. आज तर अमावास्या. सगळीकडे काळाकुट्ट अंधार. एरवी फांद्यांआडून चांदणं कधीतरी डोकावत असे. खरं तर त्यांच्या घराकडून दुसऱ्या बाजूला एक हायवेसुद्धा होता. पण तिथून त्याच्या ऑफिसला पोचायला तीन साडेतीन तास लागायचे. दीड तास वाचवण्यासाठी तो या आडरस्त्याने जायचा. पाचला ऑफिसमधून सुटला की संथपणे सात वाजेपर्यंत घरी पोचायचा. कधी उशीर झालाच तर नऊ, फार तर फार साडेनऊ दहा. नोकरी नवीन होती. आठ नऊ महिनेच झाले होते त्याला जॉईन होऊन. इतक्या महिन्यात त्याने पहिल्यांदाच सुट्टी टाकली होती. दोन दिवस म्हणून. त्या दोन दिवसाचं काम उरकताना त्याला वेळ लागला. तसा त्याला रस्ता सवयीचाच होता. पण आज घाईघाईत जास्तच उशीर झालेला म्हणून त्याने घरी कळवलेलं म्हणजे सगळे निवांत झोपले असते. तसंही त्यांच्याजवळ घराच्या डुप्लिकेट चाव्या होत्याच. अजिंक्य पाठक, वय वर्ष अठ्ठावीस, उंचपुरा, गबाळ वर्णाचा, स्वभावाने लाघवी होता. त्याचं राहतं घर पुण्यापासून काही अंतरावर होतं. तसं त्याचं मूळ गाव रत्नागिरी. पण त्याच्या जन्माआधीच वडिलांची बदली झाल्यामुळे त्याचं पूर्ण आयुष्य इथेच गेलं होतं. शिक्षण पुण्यात झालं. यथावकाश नोकरी लागली. पण तिथे एक वर्ष काम केल्यानंतर काही कारणास्तव ती नोकरी सोडावी लागली होती. त्याला ही नवीन नोकरी लागल्यानंतर तीन महिन्यांनी स्थळ आलं. त्याला अंजलीच. अंजली बापट त्यांना साजेशी होती. नाकीडोळी नीटच, सगळ्यांशी मिळून मिसळून बोलणारी. तीही खाजगी कंपनीत जॉब करत होती. स्थळ आल्यानंतर दोघे भेटले, बोलून एकमेकांना जाणून घेतलं आणि दोघांनी होकार दिला आणि काही दिवसात लग्नसुद्धा धूमधडाक्यात पार पडलं. अंजली त्यांच्यासाठी लकी होती. लग्नाच्या आठव्या दिवशी त्यांच्या हातात बढती मिळाल्याचं पत्र पडलं होतं. त्यामुळे त्याला तातडीनं कामावर हजर राहावं लागत होतं. आणि नवीन जबाबदारी आल्यामुळे अंजलीला बाहेर घेऊन जाण्याचं लांबणीवर पडलं होतं. त्यामुळे आज त्याने खास करून वेळ काढून सुट्टी टाकली होती. याविषयी त्याने अंजलीला काही सांगितलं नव्हतं. त्याला तिला सरप्राईज द्यायचं होतं. आणि भराभर कामं आटपून तो निघाला होता. गाडीत बसल्यापासून तो त्याच विचारात गुरफटला होता. आणि घरी अंजली आणि आई बाबा काळजी करत असतील म्हणून गाडीचा स्पीड थोडा वाढवला होता. आणि अचानक समोर काहीतरी आल्यामुळे त्याने ब्रेक मारला होता. गाडीसमोर एक मुलगी आली होती. तिने काचेवर टकटक केलं.
अजिंक्यने काच खाली केली. गाडीतल्या उजेडात तिचा चेहरा अधुकसा दिसला. ती कुठूनतरी धावत आल्यासारखी वाटत होती आणि तिला धाप लागली होती. तरीही ती कशीबशी बोलली, दादा, प्लीज प्लीज मला इथून इथून घेऊन चला. ते ते मला सोडणार नाहीत. प्लीज. अजिंक्यने बाहेर नजर फिरवली, पण तिथे कोणीच नव्हतं. पण तिची परिस्थिती पाहून विश्वास ठेवणं भाग होतं आणि जरी कोणी दिसलं नसलं तरी एका मुलीला अशा सुनसान ठिकाणी सोडून जाणं योग्य नव्हतं. म्हणून तो म्हणाला, हो ताई, या बसा. असं म्हणत त्याने दार उघडलं. ती पटकन येऊन बसली. अजिंक्यने गाडी सुरू केली. अजिंक्यने तिला आता नीट न्याहाळलं. गोरीपान, साधारण पाच फूट उंचीची, लांबसडक केसांची, हातात पर्स, मनगटी घड्याळ. तशी दिसायला सुंदर पण आता पार अवतार झाला होता तिचा. केस विस्कटलेले होते, पूर्ण घामेजली होती. कुर्ता आणि लेगिन्स असा पेहराव होता तिचा. पण तिचा कुर्ता छातीवर जरा ऑडली फाटला होता. त्यामुळे ती कशीबशी झाकण्याचा प्रयत्न करत होती. हे लक्षात येताच त्याने मागच्या सीटवरचा कोट तिला दिला. तिनंही तो निमूट घातला आणि त्याने दिलेलं पाणी प्यायली. ती थोडीशी स्थिर झाली आणि तिने आपली छोटी पर्स मागच्या सीटवर ठेवली. तसं अजिंक्यने तिला विचारलं, ताई, बरं वाटतंय का? हो. मला सांगा, तुम्ही इतक्या रात्री अशा आडरस्त्यावर काय करत होता आणि कोण होतं तुमच्या मागे? अजिंक्य, त्याचं काय आहे ना, मी इथेच मेश्राम एंटरप्राइजेसमध्ये काम करते. आज मला निघायला उशीर झाला आणि लवकर पोचावं म्हणून मी हा शॉर्टकट घेतला, तर रस्त्यात माझी गाडी बंद पडली. म्हणून मी समोरून येणाऱ्या गाडीकडे लिफ्ट मागितली. त्यांनी गाडी थांबवली. मीही गाडी लॉक करून बाजूला पार्क केली आणि गाडीत बसले. ते दोघेजण होते. चाळीसच्या आसपासचे असावेत. थोडं पुढे गेल्यावर अचानक त्यांनी गाडी थांबवली आणि मागचा दरवाजा उघडून अचानक आत आले. मला काही कळण्याआधीच पकडलं आणि मी पूर्ण प्रतिकार केला. त्यातच माझे कपडे फाटले. मला एकाची पकड जरा ढिली जाणवली म्हणून मी त्याला ढकलून पळत सुटले आणि तुमच्या गाडीसमोर आले. तिने घडलेला सगळा वृत्तांत सांगितला. ओके, रिलॅक्स व्हा ताई. माझ्यासोबत तुम्ही सेफ आहात. तुम्ही कुठे राहता म्हणजे मी तुम्हाला तुमच्या घरी ड्रॉप करेन. अजिंक्यने तिला धीर दिला. अजून वीसेक मिनिटांनी जो पहिला साईट लागेल तिथेच वळून थोडं पुढे पोस्ट ऑफिसकडे चौथी बिल्डिंग. क्षितिज अपार्टमेंट. अरेच्चा, म्हणजे ऑन the way. तुमच्या घरापासून पुढे अर्ध्या तासात माझं घर, सुपरमार्केटच्या समोरची बिल्डिंग. मैत्र अपार्टमेंट. कधी तिकडे चक्कर असली तर या घरी चहाला. या वाक्यावर दोघे हसले.
ती खूप वेळाने हसत होती. आता ती बरीचशी सावरली होती. पुढे इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. तिचं नाव कस्तुरी कामत होतं. तिच्या घरी तिचे आई बाबा आणि लहान भाऊ किरण असल्याचं समजलं. तो कॉलेजमध्ये शिकत होता. बाबा नुकतेच बँकेतून रिटायर्ड झाले होते आणि आई घरीच असायची आणि ही डिग्री पूर्ण करून आत्ताशी नोकरीला लागली होती. कामाचं ठिकाण दूरचं म्हणून बाबाने गाडी घेतलेली. त्यानेही आपल्या घरच्यांविषयी सांगितलं. तेवढ्यात तिने गाडी थांबवायला सांगितलं. थांबा दादा, मी उतरते इथेच. अहो पण ताई, तुमचं घर तर पुढे आहे ना? अजिंक्यने विचारलं. हो, पण इथे शेजारच्या मैत्रिणीकडून ड्रेसची पिशवी आणायची होती. तिने गॅलरीच्या खुर्चीत ठेवली असेल. पावसाने भिजेल त्यामुळे आत्ताच घरी घेऊन जाते. Thanks हं. असं म्हणून ती उतरलीसुद्धा. अजिंक्यने तिला बाय केलं आणि मागच्या सीटवरची पाण्याची बाटली घ्यायला मागे वळला. तिथे तिची छोटी बॅग होती. त्याने पटकन ती बॅग उचलली आणि तो खाली उतरला आणि ती गेल्या दिशेला पाहून हाक मारू लागला. पण त्याला काही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे तो चालत मागे गेला. पण तिथल्या घरासमोर अंधारच दिसत होता. ती एवढ्या लवकर कुठे गायब झाली असेल हेच त्याला कळेना. पण मग पाठीमागून एखादी वाट असेल, तिथून गेली असेल असा अंदाज बांधून तो पुढे आला आणि त्याने तिची बिल्डिंग गाठली. तिथला वॉचमन पेंगत होता. सगळं वातावरण अगदी सामसूम होतं. तिथे कोणी आल्यागेल्याच्या खुणासुद्धा नव्हत्या. ती गाडीतून उतरून अवघी काही मिनिटं लोटली होती. तरीही एवढ्या वेगाने ती कशी कुठे गेली हा विचार करतच त्याला सोसायटीची सदस्य यादी असलेला फलक दिसला. त्यावर सुदैवाने त्याच्या नावापुढे फ्लॅट नंबर दिले होते. त्याने केदार कामत नाव असलेल्या गृहस्थाचा फ्लॅट नंबर पाहिला. तिथे त्या आडनावाचे एकच गृहस्थ होते. ते कदाचित कस्तुरीचे बाबा असावेत असं त्याला वाटलं. बी विंग, तिसरा मजला, फ्लॅट नंबर तीनशे तीन असा तिचा पत्ता होता. एवढ्या रात्री लिफ्ट नको म्हणून तो पायऱ्या चढत वर गेला. तिथेही फक्त कॉरिडॉरचे दिवे जळत होते. पण एवढ्यात कुणी आल्याची काहीच हालचाल जाणवत नव्हती. सुरुवातीला तो थोडा वेळ दाराबाहेर घुटमळला. पण घड्याळात पाहिलं तर एक वाजत आला होता म्हणून घाई केली आणि दाराची बेल वाजवली. आतून काही प्रतिसाद न आल्यामुळे त्याने पुन्हा एकदा बेल वाजवली आणि काही क्षणात आतून कडी उघडल्याचा आवाज आला. कोण आपण? एवढ्या रात्री इथे काय करताय? समोरून एक साठीचे गृहस्थ त्याला विचारत होते. काका, मी अजिंक्य पाठक. आताच तुमच्या मुलीला कस्तुरीला मी तुमच्या बिल्डिंगच्या अलीकडे सोडलं. त्याची ही पर्स माझ्या गाडीत राहिली. ती द्यायला आलोय. ही घ्या. त्याच्या चेहऱ्यावर एक कोडं उमटलं. थोडा वेळ ते काही बोलले नाहीत. पण लगेच सावरून म्हणाले, तुम्ही थोडा वेळ आत या, बोलायचे आहे. त्यांनी त्याला आत नेलं आणि बसवलं. त्यांच्यासाठी पाणी आणायला आत जाताना त्यांनी हॉलमधला लाईट लावला. तो घर न्याहाळू लागला होता. तेव्हा त्याची नजर समोरच्या भिंतीवर नजर पडली. तिथे कस्तुरीचा फोटो होता आणि त्याला चंदनाचा हार घातलेला होता.
ते पाहून तो क्षणभर थबकलाच. त्याने पाण्याचा ग्लास समोर धरला. हे घ्या, गरज आहे तुम्हाला, ते म्हणाले. त्याने तो ग्लास घेतला आणि क्षणात रिकामा केला. तो धक्काच तसा जबर होता. तो थोडासा स्थिरावल्यावर त्याने बोलायला सुरुवात केली. अजिंक्य, मी केदार कामत. ही माझी मुलगी कस्तुरी. दोन वर्षांपूर्वी तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. लगेचच चांगली नोकरीही लागली. आम्ही सगळे खुश होतो. फक्त तिला प्रवास जरासा झेपत नव्हता. कधी बस, टॅक्सी, रिक्षा असं करता करता जीव मेटाकुटीला यायचा तिचा. म्हणून आम्ही तिला सरप्राईज द्यायचं ठरवलं. तिचा पहिला पगार तिने माझ्या हातावर ठेवला आणि मी तिच्या हातावर नवीन गाडीची किल्ली. काय खुश झाली पोर त्या दिवशी. लवकरच लायसन्स वगैरे फॉर्मॅलिटीज पार पडल्या आणि ती गाडी घेऊन जाऊ लागली. घरी लवकर येता यावं म्हणून ती नेहमी तो भामेंड फाट्यावरचा सामसूम रस्ता घ्यायची. ती घरी पोचेपर्यंत माझ्या मनात नेहमी धाकधूक असायची. पण अमळ सात वाजेपर्यंत ती घरी पोचायची. तोपर्यंत तसा उजेड आणि थोडीफार रहदारी तिथं असायची, म्हणून काळजी थोडी कमी होती. शेवटी तो काळा दिवस उमगलाच. त्या दिवशी अमावास्या होती. ती नेहमीप्रमाणे बाहेर पडली. दिवस रोजच्यासारखा गेला आणि चोर पावलांनी त्या काळरात्रीने आमच्या सर्वांच्या आयुष्यात शिरकाव केला. संध्याकाळी तिचा मला मेसेज आला की तिला उशीर होईल म्हणून. आम्ही निवांत होतो. पण दहा वाजत आले तरी ती घरी पोचली नव्हती. फोन लागत नव्हता. पोरीला काय झालं ते कळायचा मार्ग नव्हता. शेवटी मी सोसायटीतल्या मित्राला घेऊन तिच्या कामाच्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि घराबाहेर पडण्याच्या तयारीतच होतो की दारावरची बेल वाजली. मी दार उघडलं आणि पाय जागेवरच गाठले. समोर पोलीस होते. पुढे तर त्यांचे शब्द ऐकून त्राणच गेलं अंगातलं. ते म्हणाले, नमस्कार साहेब, मी सब इन्स्पेक्टर श्रीकांत शिंदे. आम्हाला कोणीतरी फोन केला की भागीण फाट्यावर एक स्कूटी रस्त्याच्या कडेला लावलेली आहे आणि तिथून काही अंतरावर एक मुलगी अत्यवस्थ स्थितीत पडली आहे. आम्ही तिथे गेलो तेव्हा ती शुद्धीवर नव्हती, पण तिच्याजवळ सापडलेल्या पर्समधून हा पत्ता मिळाला. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय काही वेळापूर्वी. तिला शुद्ध आली तेव्हापासून तिने तुमच्या नावाचा घोषा लावला आहे. ती अजून कोणत्याही गोष्टीला प्रतिसाद देत नाहीये. तुम्हाला माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये यावं लागेल. हे ऐकून मी उभ्या जागी पटकन खाली बसलो आणि तुमची स्थिती समजू शकतो सर, पण वेळ कमी आहे आपल्याजवळ, प्लीज लवकर चला, असं म्हणत त्यांनी मला उठवलं. मी ग्लासभर पाणी प्यायलो आणि त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या तिथे आयसीयूमध्ये माझ्या काळजाचा तुकडा, माझी कस्तुरी निळ्या सूर्यामध्ये गुरफटत जीवनमरणाशी झुंजत होती. मी डॉक्टरांच्या परवानगीने आत गेलो. मी तिच्या डोक्यावर हात ठेवला. तिने मोठ्या कष्टाने डोळे उघडले. त्या डोळ्यांमध्ये करुणा ओझरून वाहत होती. बाबा.
माझं काय चुकलं होतं ओ? त्या नराधमांनी मला फाडून खाल्लं. तिच्या या प्रश्नावर मी निरुत्तर झालो. बाळा, तू आता काहीही विचार करू नकोस बरं. शांत पडून राहा. तुला लवकरच बरं व्हायचंय. मी तिला समजावण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होतो. मी नाही बाबा, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. पण मी त्यांना आणि त्यांच्या सारख्या सैतानांना सोडणार नाही. मी बदला जरूर घेईन. येते बाबा. म्हणत तिने माझ्या कुशीत प्राण सोडला आणि मी काहीही करू शकलो नाही. ते नराधम पुराव्याअभावी मोकाट सुटले होते. पण मला राहून राहून तिचे ते शब्द आठवत होते. मी बदला घेईन. मी त्यांना आणि तू यांच्यासारख्या सैतानांना सोडणार नाही. एवढं बोलून ते उसासा घेत थोडा वेळ थांबले आणि पुढे सांगू लागले. तिच्या मृत्यूनंतर आमच्या घरावर जणू अवकळा पसरली होती. पण तिच्या क्रियाकर्मावेळी दिवसकार्य करताना तिच्या पिंडाला कावळा शिवला नव्हता. खूप विनवण्या केल्या, शपथा घातल्या तरी शेवटपर्यंत ती आलीच नाही. तेव्हा गुरुजी सांगून गेले होते, महिन्याभराच्या दर अमावास्येला तिच्या नावाने जवळच्या पिंपळाच्या पारावर दिवा लावत जा. ती अकस्मात गेली आहे. तिच्या आत्म्याला मुक्तीचा मार्ग लवकरात लवकर मिळावा म्हणून ही तजवीज. तो ज्या दिवशी मिळेल तेव्हा तुम्हाला संकेत नक्की मिळेल. आणि तेव्हा तुम्ही दिवा लावणं थांबवू शकता. त्यानंतर सुरू झाली मालिका बदल्याची. ती गेल्यानंतर पहिल्या अमावास्येला आम्ही दिवा लावला आणि मागे फिरलो. फाटकातून आत येताना सहज तिकडे नजर गेली तर दिवा विझला होता. वाटलं वाऱ्याने विझला असेल म्हणून पुन्हा लावून आलो तर पुन्हा तेच. मग मात्र दुर्लक्ष करून आत आलो. पण का कोण जाणे मनाला चुटपुट लागून राहिली होती आणि सकाळी उठलो तेव्हा वर्तमानपत्रात बातमी वाचली. भामेण फाट्यावर गाडीला भीषण अपघात, जागीच ठार. उगाच मला दिव्याची आठवण झाली. पण मग मी मनाला समजावलं की कदाचित योगायोग असावा. पण मग हे पुढे सुरूच राहिलं. दर अमावास्येला इथे दिवा विझवायचा आणि तिथे कुणाचा तरी बळी हा ठरलेलाच असायचा. कालांतराने लोक तिथे भुताटकी असल्याचं बोलू लागले. पोलिसांनीही शोध घेण्याचा प्रयत्न केला पण तिथे त्यांना संशयास्पद असं काही आढळलं नाही. दरवेळी गाडीचा ब्रेक फेल असायचा, ड्रायव्हरचं गाडीवरचं नियंत्रण सुटलेलं असायचं, तर कोणी अचानक हार्ट अटॅकने गेलेला. म्हणजे सगळं नैसर्गिकच. अनैसर्गिक असं काहीच वाटत नव्हतं तिथे. तरी लोक बोलायचे, कुणी मुलगी मदतीसाठी गाडी थांबवते आणि जो गाडी थांबवतो तो संपतो. पण तिथे नेमकं काय घडायचं आजवर कुणालाच कळलं नाही. पण मग आजही अमावास्याच आणि तुमच्या म्हणण्यानुसार जर तुम्हाला कस्तुरी भेटली तर तुम्ही जिवंत कसे? असे म्हणत ते विचारात पडले. कदाचित याचं उत्तर या बॅगेमध्ये असेल म्हणत अजिंक्यने ती बॅग उघडली. त्यात एक पत्र होतं.
त्याने ते उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय अजिंक्यदादा, मी कस्तुरी. तुम्ही आता बाबांकडून जे ऐकलंत ते खरं आहे. मी आज जिवंत नाही. आपण भेटलो आणि एक दुष्टचक्र संपलं. त्या दिवशी त्या नराधमांच्या तावडीत धडपडत असताना जीवाच्या आकांताने मदतीसाठी ओरडत होते. पण कोणीही आलं नाही, नव्हे थांबलं नाही. त्यावेळी जेव्हा माझा प्राण डोळ्यात उतरला होता. पण कोणीही साधी बघण्याचीही तसदी घेतली नाही. मला त्या नराधमांनी फाडली, माझी काहीही चूक नसताना आणि माझी शुद्ध हरपली. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा समोर बाबा होते. पण माझ्याकडे वेळ कमी होता आणि माझ्या मनात सुडाची भावना निर्माण झाली होती. मी जीव सोडतेवेळी ती तशीच राहिली. त्यामुळे मी प्राण सोडल्यावरही भटकत राहिले. पण सुडाने तळपणारा माझा आत्मा दर अमावास्येला सूड उगवत राहिला. मी मदतीला म्हणून गाडी थांबवायचे आणि हमखास माणसामधला सैतान जागा व्हायचा अन मी त्यांचा जीव घ्यायचे. मला एक नराधम संपवल्याचं समाधान मिळायचं. पण आज मात्र तुम्ही भेटलात. तुमच्या परोपकारी वृत्तीमुळे माझ्याकडून तुम्हाला काही इजा झाली नाही. तुम्ही खरोखरच माझ्याकडे बहिणीच्या नजरेने पाहिलंत. शक्य तितकी मदत केलीत. भांबावलेल्या जीवाला मायेचा आधार दिलात. माझा सूड संपला आणि मी त्या भटकंतीतून मुक्त झाले. मला मुक्ती मिळाली. गेली दोन वर्षं हा मृत्युतांडव सुरू होता, जो आज तुमच्या विवेकबुद्धीमुळे संपुष्टात आला. माझ्या नव्या प्रवासाला तुमच्या चांगल्या वृत्तीमुळे सुरुवात झाली. त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. बाबा, मला न्याय मिळाला. या जन्मात मुलगी म्हणून तुमचे ऋण फेडू शकले नाही. पण पुढच्या जन्मी ते फेडण्यासाठी नक्की परत तुमच्या पोटी जन्म घेईन. तोवर काळजी घ्या स्वतःची, आईची आणि किरणची. येते मी. तुमचीच कस्तुरी. खरं तर यावर विश्वास ठेवणं जड जात होतं. पण पत्ररूपी पुरावा समोर होता आणि त्यातून सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला होता. थोडा वेळ ते दोघे शांत होते. पण वेळ लक्षात घेता अजिंक्य तिच्या बाबांचा निरोप घेत जायला उठला. तेही त्याला सोडायला खाली फाटकापर्यंत आले. अजिंक्य निघाला तसे ते जायला वळले तेव्हा त्यांना पारावरचा दिवा तेवताना दिसला. त्याला पाहून त्यांनी त्याला मनोभावे हात जोडले. त्यांच्या निरागस मुलीचा चेहरा एक क्षण त्यांच्या नजरेसमोर तरळला आणि ते घरात आले तेव्हा त्यांनी कस्तुरीच्या फोटोकडे पाहिलं. त्याला मनोमन आज ती समाधानाने स्मितहास्य करत आहे असं वाटलं. तेही प्रसन्न मनाने झोपायला गेले. या घटनेला आता वर्ष लोटले होते. पण अजिंक्यचं कस्तुरीच्या घरी येणंजाणं कायम राहिलं. त्यांच्यात छान सलोख्याचे संबंध निर्माण झाले. रात्रीचे बारा वाजल्याचे टोले घड्याळात पडले आणि कोजागिरी पौर्णिमेला सुरुवात झाली. अजिंक्य अस्वस्थ होऊन हॉस्पिटलच्या व्हरांड्यात हेरझाऱ्या घालत होता. त्याचे आई-बाबा, कामत कुटुंबीय त्याला धीर देत होते. आणि इतक्यात बाळाचा आवाज हॉस्पिटलभर घुमला आणि थोड्या वेळाने नर्स बाळाला घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली आहे. अजिंक्यने तिला हातात घेतलं आणि त्याच्या तोंडी शब्द उमटले, कस्तुरी.